नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. मग 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा एकत्रित परिणाम आता 30 एप्रिल पर्यंत कसा होणार. आणि जो तुमचा प्रश्न आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव, चला बघूयात. पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव एका रेंजमध्ये, ही रेंज 90 ते 100 सेंट्सच्या दरम्यान आहे.
पण 15 एप्रिल नंतर जागतिक बाजारात कापसाच्या भावामध्ये काही प्रमाणात तेजी येण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे. या तेजीचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाला मिळू शकतो आणि या फायद्यामुळे जर कापसाचा बाजारभाव हा 15 एप्रिल नंतर वाढला आणि 30 एप्रिल पर्यंत जर कापसाचा बाजारभाव 8000 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणजे एकंदर मुद्दा काय की बाबा आपल्याला इथून 30 एप्रिल पर्यंत कापसाचे भाव 7200 ते 7800च्या दरम्यान दिसतील. अनुकूल परिस्थितीमध्ये कापसाचा बाजारभाव केव्हाही 8000च्या भावाला गवसणी घालू शकतो, पण भविष्यात कापसाच्या भावातील ही तेजी टिकण्याची शक्यता नसल्या कारणास्तव आपल्याला 7700 800 ते 8000चा भाव मिळाला की इथं 50% कापूस विक्री करा. बाकी शिल्लक कापूस हा टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार विका, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.